दीपनगरचे मुख्य अभियंता, माननीय मुख्य अभियंता महोदयांना मी विनंती करतोय वरणगावकरांच्या वतीनं की आज वरणगावमध्ये जे आहे की दीपनगरमध्ये राख ही विल्हाळा बंडावर येते. विल्हाळा बंडातनं राख ही डंपरच्याद्वारे वरणगाव शहरातनं ज्यात नेली जाते आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी माझ्यापर्यंत येऊन पोचल्या, नागरिक तिथे येऊन भेटताय, विद्यार्थी भेटताय की जे महालक्ष्मीनगर जो काही तो टोल काटा आहे त्या टोल काट्यावर त्याचं वजन केलं जाते. आता बंडातली राख काढली जाते, ते वल्ली येते, वल्ली ते गोळेचे गोळे रस्त्यानं पडत येत आहे. तिरंगा सर्कलपर्यंत मोठमोठे गोळे पडत आहे, त्या महालक्ष्मीनगरतून गोळे पडतात. पर्यायी ते राख कोरडी झाल्यानंतर ते उडते हायवेच्या माध्यमातून आणि ते लोकांच्या डोळ्यामध्ये जाते, लोकांच्या नाका कानाद्वारे शरीरात प्रवेश करते. म्हणजे असं जर कधी होत असेल तर मला असं वाटतं की बुवा हा प्रकार जो आहे तो प्रदूषण मोठ्या प्रमाणात दीपनगरच्या या गलथान कारभारामुळे होते आहे. त्याकरता तातडीनं मुख्य अभियंत्यांनी याकडे लक्ष घालावं. आणि हे जे वरणगाव शहरावर जो तुमचा प्रदूषणाचा मारा हा नेहमी नेहमी आमच्यावर होतोय, दीपनगरचा हवेच्याद्वारे सुद्धा मारा आमच्या वरणगाववरच होतोय. मग हा किती दिवस आम्ही वरणगावकरांनी अन्याय सहन करायचा? तर ह्या जो पर्याय जो आहे याच्यावर तातडीने तुम्ही जर उपाययोजना जर नाही केली तर नागरिक रस्त्यावर येतील. पर्यायी आम्ही जे म्हणतोय की जे डंपर जे आहे ते डंपर हे त्याचा पर्यायी रस्ता आहे नागेश्वरच्या पुलाजवळून तो रस्ता तयार करून तसे बाहेरच्या मार्गे तिथे काढा. पण या शहरातनं जे आहे हे जे मला वाटतं हे काही संयुक्तिक होत नाही आहे, नागरिकांच्या जीवाला मोठ्या पद्धतीने धोका निर्माण झालेला आहे. त्याकरता या डंपरच्या विषयीच मी तुमच्या याच्या संदर्भात मुख्य अभियंता साहेबांनी याच्यावर तातडीने लक्ष घाला. 7-8 जणांचे कोणाचे पाय मोडले, कोणाचे हात फ्रॅक्चर झाले, अशा प्रकार जर कधी होत असतील तर तुम्ही काय करताय का नुसतं फक्त द्यायचा ठेका वसूल करायचे आणि मरतीन आमच्या वरणगावचे नागरिक. हे जे आहे हा प्रकार मुख्य अभियंता साहेबांनी याकडे तातडीने लक्ष घातलं पाहिजे, नाही तर संपूर्ण जनता ही रस्त्यावर त्या माध्यमातून उतरणार आहे. म्हणजे करायचं तुम्ही ना प्रदूषण वीज तुम्ही तयार करता आणि प्रदूषण आम्ही घ्यायचं आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना याच्यात व्हायच्या नाही. रस्ते चांगले चांगले बनवलेले रस्ते खराब होऊन राहिले आहे राखेच्या याच्यामुळे. त्याकरता तातडीने मुख्य अभियंता महोदयांना मी विनंती करतोय, आज पत्र देतोय की हा जो प्रकार चाललेला आहे तो तातडीने तुम्ही बंद करा, नाही तर मग आम्ही जर कधी सर्व नागरिकांना रस्त्यावर घेऊन जर कधी उतरले तर तुमचं चक्काजाम केल्याशिवाय राहणार नाही. परत मुख्य अभियंता महोदयांना मी एक विनंती करणार आहे की दीपनगरच्या बंडामधून जे ट्रॅक्टरवाले जे आहे ते हातमजुरी करणाऱ्या ट्रॅक्टरवाल्याचा सुद्धा निकाल त्या माध्यमातून तातडीने लावण्यात यावा. तुमचे नियम वगैरे जे काय असेल ते तुमच्या घरी ठेवा. आज वरणगाव शहरातले जे मुलं आहे, जे ट्रॅक्टरवाले जे आहे ते सिद्धेश्वर नगर असतील वरणगाव शहरातले, हप्ते फेडाता नाही त्यांच्याकडनं आवाजावी पद्धतीनं तुम्ही जर त्यांना राग जर कधी देत असेल तर हे चुकीचा विषय आहे. जे काही आहे नियमानुसार ज्या ज्या लोकांची संयुक्त मिटिंग घेतली पाहिजे ना, किती तुम्ही नियमाच्या बाहेर जाणार आहे, किती बोलणार आहे. आज माझ्या वरणगावातले कमीत कमी 200 ट्रॅक्टर असतील, ते ट्रॅक्टर जर कधी घरी उभे आहे आणि एक ट्रॅक्टरवाल्याला लोकांनी निवडून दिलाय, त्याकरता हे ट्रॅक्टर आता कोणत्याही परिस्थितीत आम्हाला चालू करायची आहे. त्यासाठी सुद्धा तातडीनं मुख्य अभियंता महोदयांनी याकडे लक्ष घाला आणि जे बंद ट्रॅक्टर आहे ते 8 दिवसात जर कधी तुम्ही निर्णय जर कधी नाही लावला तर 9व्या दिवशी मी डायरेक्ट बंडामध्ये येईन ना आता ट्रॅक्टर घेऊन सर डायरेक्ट तिथे. म्हणजे हा जो प्रकार तुम्ही आहे हा माझ्या वरणगावच्या कोणत्याही सुशिक्षित बेरोजगार च्या हाताचं काम छिनू नका, तुम्ही हिसकवण्याचा प्रयत्न करू नका. हा तुम्हाला आम्हाला वरणगावकरांच्या वतीने इशारा आहे. यानंतर मी ऐकणार नाही. आज मी तुम्हाला विनंतीनुसार पत्र देतोय. विनंती तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून करतोय. याकडे आपण तातडीने लक्ष घालावं आणि माझ्या वरणगावच्या नागरिकांच्या जीवाला, एकाही जीवाला धोका त्या माध्यमातून होता कामा नये. सर्व्हिसची जबाबदारी प्रथम नागरिक या नात्याने माझी आहे. हा नागरिक जर कधी त्रस्त होत असेल तर काय फायदा मग इथे बसून सर? यावर तातडीने विषय करा, अन्यथा मी आजच माननीय मुख्यमंत्री महोदय तथा ऊर्जा मंत्री आदरणीय देवेंद्र भोंशी इथे त्यांनाही पत्रव्यवहार करतोय.